एक मोठी बातमी आपल्यासोबत येते आहे. दिवाळीचा प्रवास महागला, गावी जाण्यासाठी जास्त पैसे, महामंडळाकडून ST भाडेवाढीचा निर्णय. राज्य परिवहन महामंडळ म्हणजे सर्वसामान्यांच्या लालपरीची पुन्हा एकदा भाडेवाढ होणार असल्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे दिवाळीपूर्वीच प्रवाशांच्या खिशाला झळ बसणार असून ST महामंडळाची भाडेवाढ यंदाही निश्चित करण्यात आल्याचं समजत आहे. ST महामंडळाकडून दिवाळीसाठी 10% भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबरपर्यंत ही भाडेवाढ लागू असणार आहे. दिवाळी सणासाठी ST बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात आहे. सध्या चारचाकी खाजगी वाहने वाढली असली तरी STचा प्रवास सुरक्षित प्रवास मानला जातो. मात्र आता STचा प्रवास महागडा प्रवास होणार आहे. राज्य परिवहन महामंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडता सर्वच बसेससाठी 10% दरवाढ लागू करण्यात येत आहे. त्यामुळे गावखेड्यापासून ते रातराणीने लांब पल्ल्याच्या गाड्यांनी प्रवास करणाऱ्या सर्वच प्रवाशांना या भाडेवाढीचा फटका बसणार आहे. आधीच राज्यातील बळीराजा अतिवृष्टीने खचून गेलेला असताना आता दिवाळीपूर्वी सार्वजनिक वाहतूक प्रवासाचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. या नव्या भाडेवाढ निर्णयानुसार जिथे 100 रुपये भाडे तिकीट होतं तिथे आता 110 रुपये भाडे आकारले जाऊ शकतात. राज्यात गतवर्षी एकीकडे टॅक्सी आणि रिक्षाचालक संघटनांकडून प्रवास भाडेवाढीचा प्रस्ताव देण्यात आला असताना दुसरीकडे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाकडून देण्यात आलेल्या भाडेवाढीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली होती. त्यामुळे नव्या वर्षात STचा प्रवास महागला होता. 24 जानेवारी 2025 पासून STची भाडेवाढ लागू करण्यात आली होती. यावेळी झालेल्या राज्य परिवहन प्राधिकरणाच्या STA बैठकीत 14.95% तिकीट दरवाढीला मंजुरी मिळालेली असून त्या संदर्भातील अधिकृत घोषणा करण्यात आलेली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.